चला मैदान सज्ज आहे. या ठिकाणी अभिषेक भिंगाडे म्हणजे सर्जाचा संपूर्ण शिलेदारांच्या वतीने आजचं हे नांदगावचं ऐतिहासिक मैदान संपन्न होतंय. सरांकडे देऊया तिथं, म्हणजे जे वेळ सांगणार आहेत त्यांना एक
आज खरं तर शाळेतल्या मुलांना सुद्धा कार्यक्रम बघायला मिळावा, मुंबईकरांना सुद्धा गावातला येऊन हा खेळ बघायला मिळावा म्हणून अपिशेट आणि त्यांच्या सहकार्याने शनिवार दिवस धरलेला आहे. रविवार कुठे मोकळा नव्हताच, त्यामुळे शनिवारी निदान गावातल्या सगळ्या मुलांना आणि चाकरमान्यांना पण आनंद यावा म्हणून हा खेळ आहे.
हा खेळ असताना मी अभिषेक भिंगारडे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला, मग रुपेश दादा गांधी असतील, राकेश शेडेकर असतील, अमोल दादा असतील, सर्व टीमला एवढ्यासाठी धन्यवाद देतो.
सगळे
या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेचे सन्माननीय सचिव सुधीर शेठ सावर्डेकर यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आयोजकांच्या वतीने दादांचं स्वागत. विनंती करतो अपी दादांना, मी रुपेश दादा गांधी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते बळीराजा शेतकरी संघटना चिपळूण संगमेश्वर या संघटनेचे सन्माननीय सचिव सुधीर शेठ सावर्डेकरांचा यथोचित असा मान सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करायचा आहे.
तिकडे माग रानात जाऊन काय करायचंय तू कर. हे पिंट्या, चल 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 चल. दुर्दैवानं तिसरी पण जोडी बाद.
हा बाबा, हे भाई सगळे झेंड पाडू नको, सुरक्षा.